नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. uddhav thackeray उबाठा गटाचे पक्षप्रमुख आहेत, पण जेव्हा शिंदेंचं बंड झालं नव्हतं तेव्हा ते शिवसेनेचे पक्षप्रमुख होते. शिवसेनेचे पक्षप्रमुख झाले 2018 साली घटनेत बदल करून. 1999 साली शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी घटनेत बदल केले, पण बदल सर्वच्या सर्व केंद्रीय निवडणूक आयोगाला रीतसर प्रक्रिया पार पाडत कळवले गेले आणि ते मंजुरी करून घेण्यात आले. पण 2018 साली uddhav thackeray यांनी पक्षांतर्गत निवडणुका घेतल्या आणि काही निकष बदलले, घटनेची पूर्णपणे चौकट बदलण्याचा प्रयत्न केला, पण जे काही केलं गेलं ते मात्र निवडणूक आयोगाला कळवलं गेलं नाही आणि याचा फटका त्यांना बसला. हा सर्वात मोठा फटका uddhav thackeray यांच्या पक्षाला आणि uddhav thackeray यांना सुद्धा होता. दुसरा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, तो म्हणजे uddhav thackeray यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. तो राजीनामा दिला नसता आणि राज्यपालांच्या सूचनेप्रमाणे जर त्यांनी बहुमत चाचणीला सामोरे जाण्याचा निर्णय घेतला असता तर तो त्यांच्या जास्त फायद्याचा ठरला असता, असं वेगवेगळ्या निकालावरून दिसतं. सर्वोच्च न्यायालयाने आपल्या निकालात काय म्हटलं होतं? जर uddhav thackeray हे बहुमत चाचणीला सामोरे गेले असते तर आम्ही uddhav thackeray यांचं महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा पुनर्स्थापित करू शकलो असतो, कारण बहुमत चाचणीला सामोरे जाण्याचा जो काही आदेश तत्कालीन राज्यपाल भगतसिंह कोश्यारी यांनी दिला होता तो मुळात संवैधानिक नव्हता, कायद्याला धरून नव्हता. ती थेट टीका ही कोश्यारी यांच्यावर केली गेलेली होती. तो एक मोठा फटका uddhav thackeray यांना बसला, कारण तो सर्वोच्च न्यायालयाचा अत्यंत महत्त्वाचा निकाल होता. दुसरा त्यांनी त्याच वेळा निकाल दिला, तो असा होता की विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि त्यांच्या 16 आमदारांच्या संदर्भात अपात्रतेचा निर्णय घ्यायचा आहे. म्हणजे तोही आणि uddhav thackeray यांचे 14 आमदार त्यांच्या अपात्रतेच्या संदर्भातही निर्णय घ्यायचा आहे. आता काय झालं, विधानसभा अध्यक्षांनी यापूर्वी म्हणजे सर्वोच्च न्यायालयाच्या निकालापूर्वी केंद्रीय निवडणूक आयोगाने जो निर्णय दिला होता पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये, त्याच निकालाचा आधार हा घेतलाय आणि ताज्या विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या निकालात सुद्धा हीच अत्यंत महत्त्वाची बाब अधोरेखित केली आहे घटनेच्या संदर्भामध्ये.
मी पुन्हा एकदा तुम्हाला हे सर्व नीट समजावून सांगतो. उद्धव ठाकरे यांनी 2018 मध्ये घटनेत केलेले बदल निवडणूक आयोगाला कळवले नव्हते असं नार्वेकरांचं म्हणणं आहे आणि हे मुळात आयोगाचंही म्हणणं आहे. ठाकरेंच्या चुकीमुळे पक्षासह धनुष्यबाणही गमावला होता आणि तो निर्णय निवडणूक आयोगानं दिला होता की निवडणूक आयोगाचा विश्वास उद्धव ठाकरे यांनी गमावला, कारण 2018 मध्ये जे काही घटनेत बदल केले गेले ते निवडणूक आयोगाला कळवले नव्हते, लोकशाही प्रक्रिया पार पाडली गेली नव्हती. निवडणूक आयोगाच्या निकालाचा आधार राहुल नार्वेकरांनी घेतला. आयोगाच्या निकालाच्या आधारे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी शिंदेंच्या बाजूनं निर्णय दिला. उद्धव ठाकरे यांनी जी चूक केली ती मात्र पूर्वी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी 1999 साली केली नव्हती. बाळासाहेब ठाकरेंनी नेमकं काय केलं तेही पाहूया. बाळासाहेब ठाकरेंनी 1999ला पक्षघटनेत केलेले बदल निवडणूक आयोगाला कळवले. पक्षघटनेत केलेले बदल बाळासाहेबांनी निवडणूक आयोगाकडून संमत करून घेतले होते. उद्धव ठाकरेंनी मात्र हीच गोष्ट पाळली नाही आणि म्हणून इतका सगळा घोळ झाला. आता दुसरी मी तुम्हाला महत्त्वाची गोष्ट सांगितली, ही एक चूक उद्धव ठाकरे यांची झाली. दुसरी चूक म्हणजे उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यायला नको होता. राजीनामा दिला नसता तर सर्वोच्च न्यायालयानं सरकार पुनर्स्थापित केलं असतं. ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. आता विधानसभा अध्यक्षांच्या या निकालाचे सुद्धा दूरगामी परिणाम संभवतात, ते कसे तेही सांगतो. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाचा दूरगामी परिणाम झाला. राहुल नार्वेकरांच्या निकालाचा परिणाम अजितदादा गटावरही होणार आहे, कारण राष्ट्रवादी फुटली. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या दोन्ही गटाच्या याचिका या आयोगापुढे आहेत, सर्वोच्च न्यायालयापुढे आणि विधानसभा अध्यक्षांपुढे आहेत. मात्र शरद पवार यांनी पक्षघटनेबाबत आधीच खबरदारी घेतली आणि या संपूर्ण प्रकरणामुळे प्रादेशिक पक्षांना शिवसेनेच्या निकालामुळे आधीच जबाबदारी घ्यावी लागणार आहे आणि खबरदारी घ्यावी लागणार आहे. आता या संपूर्ण प्रकरणाला आपण कसं पाहतो तेही महत्त्वाचं आहे. उद्धव ठाकरे यांच्या पक्षाच्या संदर्भात विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकरांनी जो निर्णय दिला, जो निकाल दिला, त्या निकालावर शिवसेनेचे म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी खूप टोकाची टीका केलेली आहे आणि निकाल येण्याच्या अगोदरही टीका केली आणि निकाल आल्यानंतरही टीका केली. पण विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी घटने म्हणजे 10व्या सूचीचा संदर्भ देत अशा प्रकारची अपात्रतेची कारवाई कुणावरही करता येणार नाही असं सांगितलं. म्हणजे उद्धव ठाकरे गटावर ती कारवाई करता येणार नाही असं सांगितलं, त्यामुळे त्यांचे 14 आमदार वाचले. पण तरी सुद्धा उद्धव ठाकरे गटाकडून विधानसभा अध्यक्षांवरती आरोप केले जात आहेत आणि त्या संदर्भात ते स्पष्टीकरणही देत आहेत.
आपला तो विस्तारात जाण्याचा विषय नाही. आरोप प्रत्यारोप होत राहणार, दोन्ही गटांमधून आरोप प्रत्यारोप होत आहेत. इतकंच नव्हे तर शिंदे गटाचे प्रवक्ता नरेश म्हस्के यांनी एक सवाल निकालानंतर विचारलाय राहुल नार्वेकरांना. राहुल नार्वेकर यांच्यावर असा कोणता दबाव होता ज्यामुळे राहुल नार्वेकरांनी उबाठा गटाच्या 14 आमदारांना अपात्र केलं नाही, हे शोधलं पाहिजे. आम्ही न्यायालयात जाऊ, न्यायालयामध्ये याला आव्हान देऊ असं नरेश म्हस्के शिंदे गटाचे प्रवक्ते बोलून गेले. शिंदे गटाचे आमदार अपात्र झाले नाही, सरकारही टिकलं, सर्वच गोष्टी त्यांच्या बाजूने झाल्या. पण एक मुद्दा घेऊन त्यांनी विधानसभा अध्यक्षांवरती आरोप केलेला आहे, म्हणजे थेट सवाल विचारलेला आहे. याचं मात्र खूप आश्चर्य वाटतंय. आता दोन या महत्त्वाच्या घटना उद्धव ठाकरेंच्या संदर्भात झाल्या, त्या दोन चुका आपण नीट समजावून घेतल्या असेल. एक तर मुख्यमंत्री पदाचा राजीनाम्याचा निर्णय त्यांनी जर घेतला नसता आणि आपल्या पदाचा जर राजीनामा त्यांनी दिला नसता तर स्वाभाविकता त्यांचं सरकार पुनर्स्थापित झालं असतं. सर्वोच्च न्यायालयानंच तसं म्हटलेलं आहे, निरीक्षण नोंदवलंय. पण तो आता एका इतिहासाचा भाग झाला. जर त्यांनी तसं केलं असतं तर ही पुढची प्रक्रिया झाली नसती आणि उद्धव ठाकरे यांचं सरकार पुन्हा पुनर्स्थापित झालं असतं. पण तितक्यावर ही बाब थांबली नाही. 16 आमदारांच्या अपात्रतेच्या मुद्द्यावरून पुन्हा एकदा विधानसभा अध्यक्षांकडे हा निर्णय गेला आणि विधानसभा अध्यक्षांनी मात्र केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा दाखला दिला. त्यांनी आपल्या विस्तारित निकालपत्रात या गोष्टी नमूद केलेल्या आहेत की मी सर्वोच्च न्यायालयाच्या गाईडलाईन्स पाळलेल्या आहेत, मी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या निकालाचा आधार घेतच मी सर्वांना न्याय मार्गानं बघण्याचा दृष्टिकोन बाळगतो असं त्यांनी म्हटलंय. आता केंद्रीय निवडणूक आयोगानं कोणता निर्णय दिला होता, तर त्यांनी असं म्हटलं की त्यांच्यासमोरही हाच मुद्दा होता, 2018ची घटना शिवसेनेची आणि 1999ची घटना. पण उद्धव ठाकरे यांनी 2018 साली जो निर्णय घेतला, प्रक्रिया काही त्यांची पार पाडली अंतर्गत पक्षांतर्गत निवडणुका, पण त्यांनी मात्र ही संपूर्ण प्रक्रिया पार पाडत असताना आणि घटनेत बदल करत असताना केंद्रीय निवडणूक आयोगाला कळवलं नाही. पण तोच त्यांचा निर्णय केंद्रीय निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवर पण आहे, पण तरी सुद्धा केंद्रीय निवडणूक आयोगानं त्याची दखल घेतली नाही. लोकशाहीच्या चौकटीत ज्या प्रक्रिया पार पाडायला पाहिजे होत्या त्या पाळल्या गेल्या नाही.
पण या उलट 1999ला शिवसेना पक्षप्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी पक्षघटनेत बदल केला आणि पक्षघटनेत बदल करत असताना सुद्धा त्यांनी ती संपूर्ण बदललेली प्रक्रिया, बदललेले निकष हे रीतसर संपूर्ण प्रक्रियेचं पालन करत त्यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाला ती रीतसर पोहोचवली. इतकंच नाही तर ते बदललेले निकष त्यांच्याकडून संमत करून घेतले गेले आणि नंतर मग तो संपूर्ण घटनेचा मसुदा हा वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आला होता. दोन्ही गटाला जेव्हा घटना मागितली गेली असं विधानसभा अध्यक्ष म्हणाले, त्या घटना मिळाल्या नाही आणि मग ती निवडणूक आयोगाकडनं घेतली गेली. तेव्हा 2018च्या घटनेचा आणि 1999च्या घटनेचा नीट अभ्यास विधानसभा अध्यक्षांनी केलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे, म्हणजे असं दिसतंय त्यांच्या बोलण्यावरून. आता 1999च्या घटनेचाच आधार निवडणूक आयोगानं घेतला आणि म्हणून पक्ष आणि पक्षाचं चिन्ह हे एकनाथ शिंदे यांना बहाल केलं गेलं, कारण 2000च्या घटनेमध्ये uddhav thackeray यांनी सर्व अधिकार आपल्याकडे पक्षप्रमुख म्हणून घेतले. पण आता गोम इथेच आहे की निवडणूक आयोगाच्या निर्णयाचा दाखला देत, आधार घेत विधानसभा अध्यक्षांनीही तोच निर्णय घेतला की 2018च्या घटनेनुसार घेतलेला निर्णय आणि शिवसेना प्रमुख ते शिवसेना पक्षप्रमुख असा जो प्रवास शिवसेनेच्या इतिहासातला झाला, बाळासाहेब ठाकरेंकडून जे अधिकार होते ते uddhav thackeray यांच्याकडे घेतले गेले आणि शिवसेना पक्षप्रमुख असं पद त्यांना सर्वानुमते बहाल केल्याचं ते सांगतात किंवा त्यांचे नेते सांगतात. पण मुळात निवडणूक आयोगाला या सर्व गोष्टी कळवल्या गेल्या नाही, म्हणून हे सर्व बदललेले निकष, बदललेली घटना ही ग्राह्य मानण्यात येत नाही असं त्यांनी सांगितलं. आणि म्हणूनच एकनाथ शिंदे यांची गटनेते पदावरून जी हकालपट्टी करण्यात आली आणि त्याच्या जागी अजय चौधरी यांची नेमणूक करण्यात आली, हीच विधानसभा अध्यक्षांनी ग्राह्य मानली नाही. म्हणून आमदार अपात्रतेच्या संदर्भात निकाल देण्याऐवजी त्यांनी आधी शिवसेना कुणाची, चिन्ह कुणाचं हे ठरवण्यात निकालपत्रामध्ये खूप मोठा वेळ घेतलेला आहे हे लक्षात असू द्या. आणि त्यानंतर त्यांनी आमदार अपात्रतेच्या संदर्भात आपला निकाल दिलाय, पण म्हणूनच सारखं सारखं हे आपल्याला सांगावं लागतं की 2018च्या घटनेच्या संदर्भामध्ये खूप मोठ्या प्रमाणात विधानसभा अध्यक्षांनी उहापोह केलेला आहे की या घटनेनुसार राष्ट्रीय कार्यकारिणीत जे काही निर्णय घेतले गेले ते अत्यंत चुकीचे, लोकशाहीला सुसंगत असे नाही आणि घटनेला, पक्षाच्याच घटनेला विरोधाभासी असणारे असे सगळे निर्णय आहेत.
त्यामुळे त्या राष्ट्रीय कार्यकारिणीत जे काही निर्णय घेतले गेले तेच मुळात चुकीचे असल्यामुळे उद्धव ठाकरे यांची शिवसेना पक्षप्रमुख म्हणून जी निवड सर्वानुमते केली गेली किंवा ज्या निवडी झाल्या, ज्या नेमणुका झाल्या त्या केंद्रीय निवडणूक आयोगानं ग्राह्य मानलेल्या नाही. आणि म्हणूनच त्या घटनेला अनुसरून शिंदेंच्या बंडानंतर जे काही निर्णय उद्धव ठाकरे यांनी घेतले ते चुकीचे ठरतात. गटनेतेपदी केलेली त्यांची गटनेते पदावरून केलेली हकालपट्टी ही तर अत्यंत चुकीची आहे असं विधानसभा अध्यक्षांचं म्हणणं आहे. आणि ते म्हणणं यासाठी आहे की त्यांनी 1999च्या घटनेचा आधार घेतला आहे, पक्षघटनेचा, 2018चा नाही. आणि त्यामुळे मुख्य प्रतोद म्हणून सुनील प्रभू यांची जी काही निवड ही केली गेली तीही ग्राह्य मानली नाही. उलट शिंदे गटानं भरत गोगावले यांची जी काही नियुक्ती केली तीच योग्य मानली आणि ती योग्य मानण्याच्या मागे हे घटनेचं जे काही महात्म्य आहे ते कारणीभूत आहे. त्यामुळे भरत गोगावले यांनी काढलेला व्हीप हा योग्य आहे आणि त्या व्हीपचं पालन केलं गेलं त्यांच्या गटाकडून, या गटाकडून उद्धव ठाकरेकडून केलं नाही. सुनील प्रभूच्या व्हीपचं पालन उद्धव ठाकरे गटानं केलं, मात्र शिंदे गटानं केलेलं नाही. या सगळ्या गोष्टींचा विचार या निर्णयामध्ये झालेला आपल्याला पाहायला मिळतो. आता या निकालाला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हानही दिलं जाईल. वेगवेगळ्या कायदे तज्ज्ञांचं, कायद्याच्या अभ्यासकांचं खूप वेगळं मत आहे. ते म्हणतायत की नार्वेकर यांचा निकाल हा अयोग्य आहे, घटनेला धरून नाही, वेगवेगळ्या गोष्टींचा त्यांनी आधारच घेतला नाही किंवा त्या ग्राह्यच मानल्या नाही, अशा प्रकारचा नियम अध्यक्षांच्या न्यायालयामध्ये झालेल्या निकालावर टीका टिप्पणी होत आहे. आणि काही लोक किंवा भाजपचे कायदेतज्ञ असतील, भाजपचे नेते असतील, ते मात्र राहुल नार्वेकरांचा निर्णय योग्य आहे असंही म्हणतात. आता संपूर्ण या प्रकरणाचा जर आपण नीट अभ्यास केला, सर्वोच्च न्यायालय, केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय आणि विधानसभा अध्यक्षांनी, तर आपल्याला एक गोष्ट मात्र प्रामुख्यानं लक्षात येते की कायद्याप्रमाणे काही गोष्टींचा निर्णय झाला, काही गोष्टींचा निर्णय झाला नाही असंही म्हणण्यात येत आहे. पण उद्धव ठाकरे यांनी मात्र या दोन गोष्टी केल्या असता तर त्यांना त्याचा मोठा फायदा झाला असता आणि आज अत्यंत संकटाची परिस्थिती त्यांच्यासमोर जी निर्माण झालेली आहे ती मात्र झाली नसती, इतकं मात्र आपल्याला सांगायला लागतं. दुसरा सर्वात महत्त्वाचा मुद्दा की उद्धव ठाकरे यांचा प्रश्न हा काही त्यांच्या एकट्या पक्षाचा नाही आहे. शिवसेना परिवार केंद्रित पक्ष आहे, व्यक्तिकेंद्रित प्रादेशिक पक्ष आहे, पण त्याचप्रमाणे परिवारवाद आपल्याला इतर राज्यातही दिसतो. तामिळनाडूमध्ये DMK पक्ष आहे, तेलंगणामध्ये BRS पक्ष आहे, उत्तर प्रदेशमध्ये समाजवादी पक्ष आहे, बसपा आहे, बिहारमध्ये राष्ट्रीय जनता दल आहे, JDU आहे म्हणजे नितीश कुमार यांचा. तर पुढच्या पिढ्यांना केंद्रस्थानी ठेवण्यासाठी घटना आणि नियम तयार करावे लागतात, ते ते प्रादेशिक पक्ष करत असतात.
पण ते त्या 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 गोष्टी करत असताना लोकशाहीची बूज राखणंही महत्त्वाचं आहे. त्या त्या पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना अनेक अधिकार दिले असतात, पण ते अधिकार बजावत असताना त्यांना लोकशाहीची कुठे पायमल्ली होणार नाही ना, लोकशाहीच्या चौकटीला कुठे तडे जाणार नाही ना, याचीही काळजी त्यांना घ्यावी लागते. आता शिवसेनेसारखी परिस्थिती इतर पक्षांवरही होऊ शकते, त्यामुळे त्यांच्या घटनेतली अंतर्गत प्रक्रिया त्यांना पुन्हा एक वार तपासून पाहावी लागणार आहे. म्हणून हा विधानसभा अध्यक्षांचा जो निकाल होता तो अत्यंत ऐतिहासिक होता, त्याचे दूरगामी परिणाम होणार आहे, त्याची चिकित्सा होणार आहे. जसे या आधीचे निवडणूक आयोगाचे आणि सुप्रीम कोर्टाच्या निकालाचे पण वेगवेगळे अन्वयार्थ लावले गेले, त्याचीही चिकित्सा तेव्हाही केली गेली, अजूनही सुरू आहे. पण देशातल्या इतर प्रादेशिक पक्षांसाठी विधानसभा अध्यक्षांचा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे, डोळ्यात अंजन घालणारा आहे. तो निकाल चुकीचा की बरोबर हा वेगळा मुद्दा आहे, पण अशा प्रकारची काळजी पक्ष घटनेत जर बदल केले असतील आणि निकष जर बदललेले असतील तर ते केंद्रीय निवडणूक आयोगाला संपूर्ण प्रक्रिया पार पाडत कळवले गेले पाहिजे आणि ते संमत करून घेतले गेले पाहिजे. भलेही पक्षाचे अधिकार हे परिवार केंद्रित का असेना, देशामध्ये वेगवेगळ्या प्रादेशिक पक्षांची हीच परिस्थिती आपल्याला दिसते. ते परिवार केंद्रितच पक्ष आहे, अधिकार सुद्धा परिवारातल्याच व्यक्तींना दिले गेले आणि पुढच्या पिढ्यांची सोय व्हावी म्हणून त्यांना काही घटनेत बदल करावे लागले. जसे बाळासाहेब ठाकरेंकडनं उद्धव ठाकरे आणि उद्या आदित्य ठाकरेंकडे पक्ष जेव्हा जाईल त्यांचा, त्यावेळेला काही बदल केले जातील. पण असं करत असताना त्या पक्ष घटनेमध्ये लोकशाहीची बूज किती राखली जाते, घटनेच्या चौकटीत बदल केले जात आहेत का, त्यासाठी अंतर्गत अनेक बाबी त्यांना तपासून पाहाव्या लागणार, त्यासाठी कायद्याचा आधार घ्यावा लागणार आहे, वकिलांचा सल्ला घ्यावा लागणार आहे आणि या सगळ्या प्रक्रिया पार पाडत असताना त्यांना केंद्रीय निवडणूक आयोगाला सुद्धा रीतसर हे कळवावं लागणार आहे. आता हा जरा देशातल्या प्रादेशिक पक्षांसाठी धोक्याचा इशारा. पण आता जर विधानसभा अध्यक्षांचा निकाल हा जर उद्धव ठाकरे यांच्यासाठी अत्यंत नुकसानकारक आणि शिंदेंसाठी फायदेकारक असला तरी सुद्धा अशाच पद्धतीचा निकाल, अशाच पद्धतीची याचिका ही अजित पवार गटासंदर्भात विधानसभा अध्यक्षांसमोर आहे आणि 31 जानेवारीला त्यांना या संदर्भात निर्णय घ्यायचा आहे. अजितदादा गट आणि शरद पवार गट असे दोन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामधले गट आहे आणि निवडणूक आयोग, केंद्रीय सुप्रीम कोर्ट आणि विधानसभा अध्यक्ष अशाच प्रकारचा प्रवास सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा होतोय आणि त्यावेळी सुद्धा पक्षघटनेतल्या तरतुदींचं पालन हे केलं गेलं आहे का अजितदादा गटाकडून आणि शरद पवार गटाकडून, याची खातरजमा त्यांना करावी लागणार आहे. कारण याच प्रक्रियेतनं याही दोन गटांना राष्ट्रवादीच्या जावं लागणार आहे. पण असं म्हटलं जातं की शरद पवारांना उद्धव ठाकरे यांनी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या समोर उद्धव ठाकरेंनी केलेली चूक ही जेव्हा लक्षात आणून दिली गेली त्याच वेळी शरद पवार हे सावध झाले आणि त्यांनी वेगवेगळ्या टप्प्यावर अत्यंत खबरदारी घेत सावध पावट टाकली आहे आणि त्यामुळे कदाचित उद्धव ठाकरे यांनी ज्या चुका केल्या त्या शरद पवारांनी टाळल्या आणि म्हणून त्याचा फायदा हा त्यांना आगामी काळात होण्याची शक्यता आहे असं म्हटलं जात आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि जर Max Maharashtra हे चॅनल आपण सबस्क्राईब केलं नसेल तर ते यूट्यूबवर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर बटन दाबा. खूप खूप धन्यवाद.